आज करायला लागली ज्वारीच्या भाकरी. का करायचं, जाऊ बाय म्हणते की कवा केलेलं दाखवत नाही म्हणून आणलं टँडन लावला त्याला मोबाईल. आजच करायला लागली ज्वारीच्या भाकरी. म्हणलं भाऊजी जेवलं मगाशीच, त्यांच्या बी डोळ्याला सुजलंय गांनी का काय चावली सकाळी पेंड्या टाकाय गेल्यावर तिकडं. मग आता ज्वारीचं पीठ दीड महिना झाला आता, ते खराब होतं म्हणते ती की इरी जातंय पुन्हा वळणी येत नाही, म्हणून म्हणलं बाजरीचं बी हाय दळून आणले ना, पण ही संपवावं म्हणलं आधीच. पण खाई ना ती कोण ज्वारीच्या भाकरी खा वाटत नाही त्यांना ज्वारीच्या भाकरी, कारण सवय नाही ना ज्वारीच्या भाकरी खायची. मला सुद्धा खा वाटत नाही ज्वारीची भाकर, बाजरीच्या भाकरीच खाया गोड वाटते ते. चपाती तर ते तोंडात धरू वाटेना मला तर. बाजरीची भाकर असली म्हणजे एखादी तर खातंय माणूस, पण ती चपाती नकोच वाटते. एक दिवशी सकाळच्या केल्या चपात्या, संध्याकाळी बी कोणी खाल्ल्या नाही त्या, भाकरी करा म्हणली, पुन्हा उद्या सकाळच्या बी तशाच राहिल्या. टाकले तुकडं करून करून आता शर्ट येलेली आहे ती, शर्टाला घातल्या शेवटी मुलका मागायचं गहू तेल बिल लावून केलेल्या चपात्या. ही असं स्वयंपाक करताना त्यांना हिडीव दावायचा जाऊबाईला म्हणल्यावर नियोजन करावं लागतंय, आणावं लागतंय टँड घरातनं. गडबडीत माणूस तसंच कराय बसतंय, तसंच ही करतंय. तर म्हणलं चला बायानो, मी स्वयंपाक करते का आयतं खाते तिच्या नवऱ्यानं दिरानं केलेलं दावावं म्हणलं तिला तरी. ज्वारीच्या भाकरी जडा जा जाड धरावं तर चिखलवाणी होते त्या, बाजरीच्या कशा आपल्या थोडी नॉर्मल जाड असली तरी कशी मिसळून जाते या, पण ज्वारीची जरा जाड खपत नाही. मस्त तवा भरून जरी केली तरी लई जाड होती. मग तेवढ्या गोळ्याची बाजरीच्या करावं तेवढ्या. मी बारकाच आहे माझ्यासाठी गोळा ह्याचा. लेकरं बी खाते ती, उपीट ही केलत, लेकरं बी खाऊन करून घरात खेळत बसले ती आता. त्या अंकिताला एक स्वयंपाक सकाळ संध्याकाळ करताना त्या पुरीचा का स्वयंपाक होस तर तिला घेऊन बसावी लागते घरात कोंडून काहीतरी खेळवत करत. संध्याकाळी स्वयंपाक जेवण झाल्यावर मग मी तिला झोपवती आणि मग ती अभ्यास करते. मला मला आता म्हणते नव्ह का मम्मी तुम्हाला अभ्यासच करू देत नाही, मला पोरगी घ्यायला होती. पण काय करायचं आता, ती राहतच नाही पोरगी, इथं येते कुठं तर चुलीकडे इकडून येते, पीठ वडती पाडती सांडती. पुन्हा कर बाया म्हणलं, सकाळ उठून कर म्हणलं पुन्हा लवकर. भाजी ही करताना आल्यावर काय वाटत नाही, जरा लक्ष ठेवते. मग भाकरीत आता हात भरलेला असतोय पिठात ह्याच्यात त्याच्यात, कसं लक्ष ठेवणार तिला मी.
म्हणून घे बाया म्हणलं. आता ही कावळा कुडकड वरडायला लागला या संध्याकाळचं तिन्हीसांचं दिवस मावळायला लागलाय. कावळा वरडायला लागला का काय नाही ती नाही ती मनात येतं. मला त्या खोलगाट्या तव्यात अशा एका हातानं टाकायच्या भाकरी सवय आहे, पण मी आज काही असलाच तवा ठेवलाय चुकून. भांड्यात होता तवा ठेवलाय, तव्याला जाळ बी खपत नाही लय. ते घासून घासून पांढरा काढायची सवय आहे आणि ती करापत या हलका होतोय तवा. काय काय बायका त्याला घासत नाही, ते काळं होत काळं करते ते काळं काळं मीठ का तर ते तवा हे होतोय म्हणून पाताळ होतोय म्हणून घासतच नाही त्याला. ईशा करते मी आजकाल ट्राय आता जरा अशी अशी अशी. मला दोन हाताने टाका येत नाही, असं भ्या वाटतंय असं खालनं पळतोय काय की. आणि एका हाताने ह्याच्यावर टाकावं तर टरारा फोड्या येते ते या, मग ते करप्याजली आणि भाकर दिसती. मग मी एका हाताने ह्याच्यावर टाकायला लागते. स्वयंपाक करायचं तर कुठं सुखाचं हाय सोपं हाय. बायकासनी आता कशी सवय पडलेली असती म्हणून त्यांना काय वाटत नाही अवघड. नव्या माणसासनी करायचं म्हणले अवघडच आहे की. आमच्या जाऊबाईला कंच्या भाषेत सांगावा कसं सांगावा काय कळना झालंय. ज्या मनाला येईल तसं कर बाया म्हणलं. आता काय करायचं, डोकं हल माझं तर सकाळपासून बाया डोकंच फिरलं ते भाऊजीला तर डोळ्यात झाकून गेला. पोरं बघते ती आबाच्या डोळ्याला काय झालंय ना आबाच्या डोळ्याला काय झालंय. सकाळी इथनं जाताना चांगली होती, यूस तर डोळा तेवढा चावून तिथं यूस तरी झाला. त्या पांढऱ्या भाकरीला वैसा जायला लागला का असं डागाला त्याने. डोळा गचमुच झाला, उघडच नाही डोळा, एका डोळ्यानं त्यांना दिसबी ना. दवाखान्यात ना आलं जाऊन ती इंजेक्शन केल्यापासून जरा वरची बाजू नाही तर ही असं इकडं मोहर आलतं बसून एवढं सुचलं. ती गांनी मधाची माशी महवाची चावल्यावर एवढं काय नाही होत, पर गांनी इशारीच असती म्हणते ती जरा. ती चावल्यामुळे लई झालतं दवाखान्यात. मग गेली दोघ जण भाऊ भाऊ आले टोचून, तेव्हा बरं वाटायलंय म्हणलं. काय आज जनावरासनी इथंच होती आज येळभर, सोडलीच नाही ती. मग अशी भाऊजी सोडाय गेलं शर्ट, म्हणलं मला काय दिसेना म्हटलं. आणि तेवढी आणली मसरं पाणी पाजून तळ्याला नेऊन.
काय तर काय तर करावं लागतंय. जन जनावर बी आमच्या सवय हाय बांधून एका जाग्यावर खात नाही ती, माजलेवानी करते ती वैरण किती जरी टाकली तरी मग तशीच उरवते ती. मोकळ्या पा मनानं तळ्यात पाणी प्यायची सवय आहे, दारात बादल्या भरून पाट्या भरून ठेवलं तरी पित नाही ती. एकदा सवय लागलेली माळानं हिंडायची त्यासनी. काय ह्या तव्याला जाड सोसना, मागच वरती जरा थापत कशाला. ज्वारीच्या भाकरी करायच्या म्हणलं का अवघडल्यावर होतं. बाजरीच्या धबा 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 म्हणून खसा खसा सवय लागली या. आमच्या ह्या भागात सहसा कोण ज्वारी खातच नाही, होतच नाही त्या ज्वाऱ्या. काय सांगायचं, माझ्या राहणार ह्या पाखरच राखत नाही ती, जरी पेरल्या तरी कोणाला सकट ज्वाऱ्या नाही त्या इथं आमच्याकडे औंधारे. आता आमचं कडबं वरचं आणून टाकलंय, मोडावं म्हणलं दारातल्या दारात शर्टा बिरडासनी पोटर चाराय होत्या तर या. आता त्याला कवा येळ भेटतोय कुणांटा. उद्या सकाळ सकाळी लवकर उठून आवरून उन्हा तानाचं, उद्या रविवार अंकिताला बी सुट्टी आहे, अनुजाला खेळवती या. मोडावं लागतंय दहा अकरा वाजता तरी घरातलं झालं का मग पुन्हा काहीतरी शर्ट बिर्ट का घालून होईना पर मोडून घ्यावं लागतंय तेवढं. शर्ट आहे ती, कोंबड्या आहे, कुत्रा आहे, असलं खाते ते जनावर. आपलं घरचं असलं खरका मरकाट जनावर असली खातही वाया जात नाही ना काय. होय बाबा, आपल्याला आता कोंबड्या नाही त्या शर्ट नाही ती वाया जातंय मग ती काय नाही त्याला कुठं तर लोकांच्या जनावराला ती काय ती आपल्या आपल्यानं खरका मरकाट खाल्लं म्हणजे त्याच्या अंगाला बी मानतंय. तर उद्या सकाळी नाही तू म्हणत होती बाय मगाशी शर्ट बी खरकाट रान हाय ती कडबं उचललेलं, पालं बिलं पडलेलं असतंय लईन ती कळांगलं रानात. महिना झालं काढून आणि महिनाभर रानात राहिलं. त्याला वाळवी लागायला लागली होती खालनं, ते कोणतर गडी नेलता ना ते त्याने, ती सांगत होतं म्हणलं वाळवी लई लागायला लागली होती खालनं म्हणलं ह्याला मोडाय मस्त कडा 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 मोडतोय आता ते, पण मोडायच लागतंय तेवढं पण. त्याच्या पड्याला तवामध्ये आमच्या त्या चुलत सासून केलती ती ज्वारी, दोघी बायांनी तीन दिवस लागलं मोडायला. मला आता किती आठ रोजच लागायचं, तरी बी घ्यावा तर लागणारच आहे. माझं कसं चालल, माझं लय लय बेकार वळ येतंय मग.